डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. शेवगाव तालुक्यातील प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचं काम अत्यंत निकृष्ट पद्धतीनं सुरू आहे. जोहरापूर ते देवटाकळी हा 5 किलोमीटर प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून केलेला रस्ता आता उखडलाय. या रस्त्याच्या कामासाठी शासनाचे 3 कोटी 61 लाख रुपये ठेकेदारांनी खड्ड्यात घातलेत. शेवगाव तालुक्यातील जोहरापूर, हिंगणगाव, देवटाकळी ते राज्यमार्ग क्रमांक 50 लगत 5 किलोमीटर अंतराच्या प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत सुरू असलेल्या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ अहिल्यानगरचे तत्कालीन खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या हस्ते 9 ऑगस्ट 2023ला केला गेला. या रस्त्याच्या कामासाठी शासनाकडून 3 कोटी 61 लाख रुपये खर्च झाला आणि हे काम 8 ऑगस्ट 2024ला पूर्ण करण्याचं लेखी आश्वासन ठेकेदारानं उद्घाटन प्रसंगी लावलेल्या फलकावर दिलं होतं. मात्र एक वर्ष पूर्ण होऊन देखील या रस्त्याचं काम अद्यापपर्यंत अपूर्णच आहे. प्रत्यक्षात जे काम झालंय ते देखील अनेक ठिकाणी उखडलंय. शासनाचा कोट्यावधी रुपयांचा निधी ठेकेदारानं खड्ड्यात घातलाय असा आरोप नागरिकांनी केलाय.
तर रस्ता सुरू झाल्यापासून मी वारंवार त्यांच्याकडे 16/5/2024ला तक्रार केली. कुठल्या प्रकारच्या अधिकाऱ्यांनी निकृष्ट दर्जाचे काम झालेले आहे आणि कुठल्या प्रकारची दखल नाही घेता अधिकारी व ठेकेदार हे मिलन झाले आणि अनेक ठिकाणी रस्ता खचून गेला आणि निकृष्ट दर्जाचे काम झाले आहे.
कोट्यावधी रुपये खर्च होऊनही अत्यंत निकृष्ट पद्धतीचं हे रस्त्याचं काम झाल्यामुळं नागरिकांनी या ठेकेदारावर संताप व्यक्त केलाय. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.